हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, झालं का नाही सगळ्यांचा चहा पाणी जेवण? का आता माझं तर थांबावं, ती झाल्यावर हे काढावं लागेल. आता आजी घरीच आहे तुमचं. दाजीच्या माग काय नाही काय काय नाही काय काम निघतात तालुक्याची, पण आज काय तालुक्याला जायचं काय आहे का नाही नियोजन?
बघ.
तर भाऊ बहिणीनो, ह्या का मस्तपैकी असं आपलं फेवरेट वांग ही घेऊन आल्या तुमचं दाजी, वांगे बटाटे आपलं फेवरेट आहे वांग बटाटे. भाजीपाला निवडायचा चाललाय हो का. आताच आहे ना तुम्हाला सांगते, मेथीची भाजी नीट केली. आता काल काय तुमच्या पूनमताईने काय व्हिडिओ टाकला नाही, काय सांगू भाऊ बहिणीनो, काल नाही टाकला व्हिडिओ. म्हणलं चला अजून लय आवरायचंय बरं का. पोरी गेली आता शाळेत. हाय तुमचं दाजी आज घरी, आज जरा बरं वाटतंय जरा. दाजी नवरा घरी असल्या जरा बरं वाटतं बायकोला, नाही का? नाही तर उगाच येड्यावानी हो का. एवढं ठेवावं ते तिकडे. कोथिंबीर निसती ना, कोथिंबीर ठेवते निवडून.
कांदा खाली घातलं काय याच्यात?
राहू द्या, किती कांदा आहे तर कांदा आणा आता उद्या मार्केट वरनं.
मग ते सरड्या फिड्याला कांदा काढलं त्यातलं?
काढल्या तर मी सगळं निवडून. आता तुमचं दाजी घरी आहे म्हणून आज जरा बरं वाटतंय मला, करमून फिरमून जातंय. नाही तर दाजी नसले म्हणजे घरी कोणी नसल्यावर तर लय येड्यावानी होतं भाऊ बहीण.
ते ठेवू का?
नाही थांबा की, बसा की जरा घरी.
अरे अरे अरे,
ही कोथमीर कोथमीर निवड, कोथमीर कसली आणली चिंबुळ चिंबाळलेली.
हा दारात काय दिवसाना मग सांगा तिथं मोकार कोथिंबीर.
ना मंत्री ना संत्री ना हाव पाहिजे.
आता इथं वांगी चांगली आणली, मग कोथिंबीरच का नाही चांगली आणली? हं?
हम्म
वांगी चांगली आणली आणि कोथिंबीर का नाही चांगली आणली? आता ती दिसली मला अं, ही गावरान, म्हणलं बरी दिसते, चांगली दिसते. चला दाजी घरी भावा ना बहिणी, सुट्टी आज दाजीला. पण काय आहे, सुट्टी कशी जाते काय कळत नाही. काय जर खुसपट निघाला तर निघाला दाजी लगेच तालुक्याला. काय सांगायचं तुम्हाला?
का म्हणलं माझं तुमचं पुष्पाट निघाले हो.
नाही नाही नाही, काय तसलं काय
अयो भांडण तंडान तंडान भांडण. पण काही म्हणा, भांडणाशिवाय बी परपंचाला मजा नाही भावा बहिणी ना. होय
काय तर मग भांडण करणं.
का दाजी कटाळलं वय भांडणाला.
अहो भांडण केल्यावर प्रेम वाढत माहितीये का?
काय ते प्रिया आता माझ्या तोंडाला आलं, मी जाऊ दे मला तिकडे काय बोलत नाही.
खरंच भांडण केल्यावर प्रेम वाढत.
काय नको ते.
भांडण म्हणजे कसं नोकझोक चालूच असते होय नवरा बायकोची. माझं आज जरा तब्येत जरा व्यवस्थित नाही कालच्यापासून, आजच नाही कालच्यापासून नाही.
जायचं का दवाखान्यात मग?
हा
दवाखान्यात जायचं का म्हणतोय मी?
डोकं ही असं दुखतंय माझं आणि
बोलू शक डॉक्टर.
सलाईन भरावं काय काय ती चार दिवसाचं दुखणं बरं करायचं सलाईन.
हम्म?
चार दिवस दोन दिवस तेवढं बरं होतंय भावा बहिणीनं, परत हाय तीच चालू.
मग काय का आहे ना, पण आहे ना.
असं वाटतंय एखाद्या चांगल्या दवाखान्यात जाऊन काय आमचा खटका दुखण्याचा मिटवून टाकावा, पण काय ते मिटानाच झालाय म्हणूनच काल येडीव नाही टाकलं बघा. आता आलं घाटाचं धुनी धानी राडा रपाटा
पोळा का
आला ना पोळा जवळ. यंदा काही नवरत्न बित्न धरणार नाही मी उपास तापास. आधीच हाय अशक्त गळून गेली काय सांगू. खाती अर्धी चतकोर दिवसातनं त्याने ती एवढी तेवढी ताकद राहते ती बी जायची.
उपास उपास सोपा नाही उपास.
आता आपल्याला नाही चराई दिवसभर चरायची सवय भावा बहिणीनं. मला काय दिवसभर नाही, मला एक एकदाच म्हणजे मी जेवण करते. तुमच्या दाजीला माहित आहे सोन्याचा घास आणू द्या होय. मी अशी दिवसभर तुम्हाला कधी खाताना दिसली का?
नाही ना.
हा ही खा ती खा असला कधी मला ना, म्हणजे पहिल्यापासूनच नाही भावा बहिणींनो. किती बी आणू द्या तुमच्या दाजीने, काय बी आणू द्या खायला, एकदा जर जेवण केलं ना तर मी दिवसभर टोपलं बघत नाही, काय नाही काय नाही. आणि खायला सोनं आणू द्या तरी मी बघणार सुद्धा नाही. मला एकदाच शेंगदाणा, ती काय काय बायकांना सवय असते दिवसभर शेंगदाणच खात्याला, दिवसभर हेच खात्याल, पण आपल्याला नाही, पहिल्यापासूनच नाही. अशी मी तुम्हाला सारखी खाताना काहीतरी दिसली का हो?
हम्म.
हा नाही दिसणार तुम्हाला खाताना मी, पण काय खाताना दिसणार <laughs> त्या का सांगितलं बघा नाव तुमच्या दाजीने.
काय माती मातीपेक्षा दोन घास जास्त खाल्लं बाज बा भाकरीचं जेवण ज्यादा केलं तर काय फरक पडतो?
नाही ना, ती जेवण जीव वाटत नाही. माती बघितलं की तोंडाला पाणी येतंय आणि मग इच्छा होती माती खाण्यावर, काय झालंय काय नाही.
त्या ह्याच्यात जरी येडीव मध्ये जरी येडीव जरी बघितला ना मातीचा तरी असं वाटतं कवा गप्पा गप्पा मी जाऊन खाईल. ती आता या ऑनलाईन भेटते ना माती, तिथं जरी बघितली ना तरी असं वाटतं फटाफट बोलवून घेऊ काय नवीन गटा गटा खाऊ.
हम्म.
का हो पाहुणा?
या पाहुणे.
अजून जेवण नाही आलं.
नाही चाललंय.
आज म्हणलं पाहुण्यांच्याच घरी जावं, फुलं आमंत्रण
फुल आमंत्रण.
या या मग.
<laughs> चुलबत आमंत्रण. कामाला नाही गेला का आज?
त्यांचे पित्र होते.
कुणाची
तुमचे.
असं? तर तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, आज दाजी गेलं तर जातील घेऊन फिरायला.
तालुक्याला ना काय ते खटाळा आलाय रोजच जाय जाय जाय. आज आरामच करणार आहे, मातीत जाऊ तिकडे नाही हिंडणार इकडे तिकडे.
आज बुधवार नाही का?
हा सुट्टी ना आज.
मग काय.
आज निवांत मस्त पैकी ते आपलं ते सोफा सीटवर द्यायचं ताणून जेवण जेवण करायचं आणि झोपायचं.
हम्म.
कटाळा आला.
मी मा
तालुक्याला गेलो ना बबनदाजी, आज तीन आणि चारच वाजतात घरी यायला.
हम्म. हा मग
काय
हिंडून
टाईम पुरत नाही आणि घरी आलं का भूतासारखा होतं.
काय नाही काय नाही काय नाही वैतागलोय नेमकं.
हिंडून हिंडून फिरून
आता काय काम दिवसभर काम कष्ट करायचं आणि संध्याकाळी गार लागतंय मरणाचं, तिथून यायचं.
हम्म मग. हा.
त्यामुळे ती जर्किंग न्याय चालू केलं न्यायला.
हा.
आपलं
गार लागतं.
मला बी जरा आरामच करू वाटतंय.
टाकलं जर्किंग.
मी बी काय करणार आहे भाऊ बहिणीनं, सगळं आवरून घेणार आहे, निवांत आराम करणार आहे. मला मला तरी काही शौक आहे का फिरायचा? मी काही हिंडती फिरती का? आपल्याला तर अजिबात नाही कोणी ढोपाटे टाकून उठवलं ना चल इकडं फिराय तरी मी जाणार नाही.
बाजार शनिवारचा आहे.
नाही राती आणलाय एकानी. आता ही घरात खाणारे आहेत ना, त्याच्यामुळं ते संपत लगेच लागते काय ना काय काय ना काय.
दिसाड लागतंय, दिसाड भाजीपाला.
दोन तीन दोन तीन दिवसाला लय झालं भाजीपाला आणला.
हा.
आणि काय कटाळा आलाय तीच टमाटी पुढे भाजी, पुढे कारली, पुढे भेंडी, वांगी, बस. ही सोडून तर बाजारात दुसरं काय नाहीच.
हम्म.
तसला घेवडा नाही, तसली चुटचुटी लाल असते ती ह्यांच्याकडे आहे बुवा, तसली ती नाही.
अहो तीच इचरायचं होतं मला.
वाटाणा नाही.
हा.
हा मग सांगा आता बघून त्याची वाट्या कटाळा नाही माणूस खाऊन खाऊन.
हा
हा मग कडधान्य आम्ही धरलं होतं तर मागच्या वेळेस असं कडधान्य खायचं, मटकी भुलग कुठं काय वा हरभरा त्याच्यावर धरला होता ताव, पण ती परत एकदा ताव त्याच्यावर चालू करावं लागणार आहे.
हा. कडधान्य. हा. हा.
काय
हे नाही आणले मग त्यो बाजार आणावला ती कडधान्य.
नाही ते आणा आणायचं होतं मटकी ही सगळं आणायचं भिजवून आपलं
त्याला पंधरा दिवस ठेवलं भोंगा, पंधरा दिवस पुढे भोंगा लागत. <laughs>
नाही आता किराणा आणला होता ना बरं.
हम्म.
भरून आणलं होतं करून.
याच्यामुळं त्याच्यावर लक्ष जात नाही.
हम्म.
हा ही आला ना की मग ते याच्याकडे दुर्लक्ष होत.
हा. हा.
तर चला भाऊ बहिणींनो, आता काय नाही, आता काय नाही जास्त नाही हे करत बोलत. आता दाजी बी म्हणताय नाही जायचं तालुक्याला म्हणल्यावर दाजीला काय फोर्स नाही करीत, काय करून चला म्हणून. दाजीला माझं काय पडलेलं नाही, दाजी काय माझी काय इच्छा पूर्ण करत नाही, मला काय कुठं फिरायला घेऊन जात नाही, काय नाही काय नाही.
काय ते फिरायला आणि काय आहे फिरायला कुणीकडे बोळ्या बाळ्या रस्त हीच आहे बाबा, काय आहे गावा दुसरं?
मग काय, जाऊन उन्हात तगमग होती बा.
हा हा ना, आज काय तालुक्याला कुठलं काय काम नाही ते जावं बुवा म्हणून विनाकारण जायचं आणि फिरायचं म्हणल्यावर ते मग उपयोगीच नाही.
हम्म. घरी हे सुखासुखी तेच चांगलं.
हा. हे काय होतं, मिरची आणली म्हणजे उद्या ही बनवून दे शेंगदाण्याची चटणी.
हम्म.
त्याची नाही, मिरची पावडर आहे ना त्याची मिरची पावडर आहे ना आपली लालगी मिरची नसती वय शेंगदाण्याची चटणी तसली ती.
मग हा हा ती का? हा हो तीच. दुसऱ्या दिवशी सकाळचं काय होतं की म, ही कालवण टिकत नाही, भाजी नाही टिकत, नुसत्या चपात्या राहतात, एक दीड चपाती, मग खायची कशा बरोबर?
हम्म. हा.
अव मी तुम्हाला आहे ना एक डबा एवढी एवढी डब्यात आहे ना भरून देते, तिथंच ठेवा ती चटणी.
हा.
तिथं अरे तिथं ठेवते ना का सगळी खाणारीच, गेलं संध्याकाळी ना त्याच दिवशी संपली.
हा. हा. गाळप.
आणि उलीस तेल न्यायचं त्याच्यात टाकायला.
होय, कोणाला नाही म्हणता येतं तिथं. काय सगळी मित्रमंडळ आहे, जोडदार आहे, तर कोणाला नाही म्हणायचं. बरं सगळी मिरची म्हणलं की तुटून पडतात लगेच. ते आपलं कसं आहे, रोज त्यांना उलशीक दिली आपण ठेवली आपल्याला ही ठेवायचं, रोज आपली थोडी थोडीच न्यायची, लय ज्यादा नाही न्यायची.
हम्म. मी सुनीला एवढी प्लेट भरून मिरची करायला लावली टमाटा.
मिरची खाली माझ्या तर पायात आग, काल दिवसभर पायात आग होत होती. साखर बी चेक करायची, साखर फिकर आहे का बघायची, म्हणजे आग होती ना वाटतं त्या साखरेने.
काय
हो अंगात आग होती माझी दिवसभर काल पायात आग होत होती, म्हणजे होती सारखी.
असं
चला भाऊ बहिणीनं, दाजीला मिरची करायसाठी दाजीने अर्धा एक किलो मिरची घेऊन आल्या तर हिरवी,
काय अर्धा किलो मिरची घेऊन आलो.
हा.
त्यांना शेंगदाण्याचा खरडा करायचा.
लिंबू मिरची टाका, लिंबू आणलं.
लिंबू बी आणलं ना हो?
हा.
लिंबू बी आणले ना.
पाच सात आठ लिंब कापून लिंबू मिरची शिजवली ना, एकच नंबर. पुढे पण घे घेतली आपली, चाललं खाल्लं चाललं.